महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून होत असलेल्या गलिच्छ राजकारण आणि राज्याचं वातावरण गढूळ करण्याच्या दृष्टिकोनातून केल्या जाणाऱ्या आंदोलनाला प्रतिउत्तर म्हणून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जालना जिल्ह्यात सर्व युवा मोर्चा पदाधिकारी आणि भाजप पदाधिकारी यांच्या वतीने महाविकास आघाडीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले.
काय आंदोलन करण्यात आलं आज?
प्रथमतः जय भवानी, जय शिवराय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे जे महाविकास आघाडी आहे यांना जो पुळका आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन या ठिकाणी अखंड महाराष्ट्रभर राजकारण करत आहे. प्रथमतः आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं या महाविकास आघाडीचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर आदित्य ठाकरे, शरद पवारची एवढे जे सन्माननीय नेते आहेत असून म्हणतात की मी चाळीस वर्ष या गडाची पायरी चढलो नाही. त्याचबरोबर आदित्य ठाकरेंना जे बोलताना त्या ठिकाणी कोल्हे असतील, जे अमोल कोल्हे आहेत, त्यांनी त्या ठिकाणी विचित्र अशा त्या ठिकाणी शूटिंग केलं तेव्हा त्या ठिकाणी लाज वाटली नाही. आज शिवभक्त म्हणून स्वतःला जे मानून घेतात, आज चतुर्वेदी असतील, त्याचबरोबर नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, या महाविकास आघाडीच्या यांना लाजा वाटल्या पाहिजे की महाराजाचं नाव घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रभर राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. आज दिखावा या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्राच्या जनतेला मी विनंती करू इच्छितो, हे जे महाविकास आघाडी आहे फक्त मताच्या राजकारणासाठी या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन करून कुठलं तरी महारा आराध्य दैवत असणारे महाराष्ट्राचे छत्रपती अस्मितेची भावना असणारे राजाचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व जे उपस्थित शहराचे अध्यक्ष आमचे मन सन्माननीय भास्कर आबा दानवे पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीभाऊ पठाडे, सन्माननीय सर्वच पदाधिकारी या ठिकाणी जालन्याच्या वतीनं, जालना युवा मोर्चाच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, तुमचं आमचं नातं काय?
आंदोलन केलं आज?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं या राज्यामध्ये एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडी सरकार हे प्रत्येक ठिकाणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करत आहे की या महाविकास आघाडीच्या सरकारला हे जाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हे आंदोलन उभं केलेलं आहे. मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी आपल्या या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण कोकणातील संतांच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी उभा रा-, उभा केला होता आणि निश्चितच त्या ठिकाणी काही ॲक्सिडेंट झाला, काही त्रुट्या त्या ठिकाणी त्या पुतळा उभा करण्यासाठी राहिल्या असतील आणि ॲक्सिडेंट झाला आणि ह्या महाविकास आघाडी सरकारनं त्या ठिकाणी राजकारण करण्या राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. काहीतरी नरेटिव्ह पसरवण्याचं, अ, काम या महाविकास आघाडीच्या स-, लोकांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या महाविकास आघाडीच्या लोकांना प्रत्युत्तर म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन उभं केलेलं आहे. तो ॲक्सिडेंट झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संपूर्ण देशाची जाहीर माफी त्या ठिकाणी मागितली. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व मंत्रिमंडळानं त्या ठिकाणी जाहीर माफी मागितली, तरी सुद्धा मताच्या राजकारणासाठी महाविकास आघाडीचे लोक या ठिकाणी राजकारण करू पाहत आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या कालखंडामध्ये मध्य प्रदेशामध्ये कमलनाथ मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी त्या ठिकाणी हटवला. त्यावेळेस बुलडोझरनं पुतळा हटवला, त्यावेळेस हे महाविकास आघाडीचे लोक कुठे गेले होते? आणि म्हणून यांना जाब विचारण्यासाठी हे निश्चितच या महाराष्ट्रामध्ये फक्त राजकारण आणि आपली त्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या लोकांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि निश्चितच कर्नाटकमध्ये सुद्धा त्या सिद्धरामय्याचं सरकार असताना त्या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी समोर भाग घेऊन रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बुलडोझरनं हटवला. त्यावेळेस कुठे गेले होते महाविकास आघाडीचे लोक? आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.